हे क्लीनलीनेस ड्राईव्हसाठी जमलेले आहेत. त्यामध्ये सह्याद्री ट्रेकर्सचे संजू भाऊ, परत कीज हॉटेलचा सगळा स्टाफ, एव्हरशाईनचा सगळा स्टाफ, फॉरेस्ट डिपार्टमेंट आणि लोकल नागरिक. अ, Mahabaleshwar हे एक Mahabaleshwar एक सुंदर काश्मीर काश्मीरनंतर महाबळेश्वरचं नाव घेतलं जातं. त्यामुळे आपण पर्यटकांनी विनंती आहे पर्यटकांना की इथे फिरायला आल्यावरती कचरा करू नये. एने- कुठल्याही प्रकारचं अ, कुठल्याही प्रकारचं कचरा, प्लास्टिक बॉटल्स, रॅपर्स, दारूच्या बाटल्या ह्या फेक न फेकता सहकार्य करावे. कारण महाबळेश्वरची जीविका ही आमची म, सौंदर्य, निसर्ग सौंदर्यावर सौंदर्यावरच टिकलेली आहे. त्यामुळेच लोक इथे बघायला येतात आणि पर्यटकांनी जर असं केलं तर आम्ही त्याला किती वेळा साफ करू? आणि हे जे प्लास्टिक वगैरे आहे हे वाऱ्याने पावसाने वाहत वाहत अति जंगलात जातं. एक लक्षात ठेवलं पाहिजे की निसर्ग आहे तर आपण आहे. त्यामुळे निसर्गाला तुम्ही मान द्या तर ते तुमची जीविका पूर्ण करेल. एवढं बोलून मी आपला धन्यवाद मानते.
सर काय?
हां.
Thank you everyone for joining in this cleanliness drive. And there is one request to the municipality, please put dustbins in uh, on case point.
अरे वो उठा के ले गए.
वो लोग लेके नहीं जाते हैं, वो लोग डस्टबिन रखे नहीं, ऐसे people are throwing things.
आ- आजचा आपला हा स्वच्छता अभियान आहे. अ, हॉटेल असोसिएशन, अ, जेवढे पण Mahabaleshwar जे हॉटेल आहेत त्यांचे असोसिएशनचे सगळे वर्कर्स त्या त्या पॉईंटला, म्हणजे केट्स पॉईंट असेल, ऑर्थर स्ट्रीट असेल, लॉडविक असेल आणि हा विन्सन पॉईंट, विन्सन पॉईंटला सह्याद्री ट्रेकर्स, अ, अरोरा मॅडम, अ, मुखवार मॅडम, अ, फॉरेस्ट ऑफिस आणि अ, सह्याद्री ट्रेकर्स या एव्हरशाईन हॉटेलचा सगळा स्टाफ हा आम्ही आज विन्सन पॉईंटला हा क्लीनअप केलेला आहे. आणि हा क्लीनअप हा जवळजवळ आपला वर्षभर हा दर बुधवारी हा चालणार आहे. तर सगळ्यांना, स्थानिकांना आणि पर्यटकांना विनंती करतो की आपण जे काय खाल, प्लास्टिक जे काय फेकाल ते कृपा करून तुम्ही जंगलात फेकू नका. कुठल्या तरी डस्टबिनमध्ये, इथं डस्टबिन बरेच ठिकाणी ठेवलेले आहेत किंवा जसं नसेल ठेवले तर कुठेतरी एका साईडला आपण न जंगलात फेकता बाजूला ठेवावं, ही सगळ्यांना नम्र विन आणि आव्हान करतो. धन्यवाद.
यशस्वी उद्योजकांची गाथा. काय होते त्यांच्या यशाचे रहस्य? काय होते त्यांच्या उद्योग जीवनातील अडचणी? कसे केले त्यांनी त्यावर मात? लवकरच घेऊन येत आहोत ॲपेक्स मीडिया प्रस्तुत मी उद्योजक, फक्त मी मराठीवर.